अमरावतीच्या नवनियुक्त विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांनी गुरुवारी पदभार स्वीकारला. त्यांच्या कार्यकाळाची सुरुवात एकनिष्ठेने केली. त्यांनी सकाळी पदभार स्वीकारल्यानंतर लगेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत सहभाग नोंदवला. श्वेता सिंघल या 2009 बॅचच्या IAS अधिकारी आहे. यापूर्वी राज्यभवनाच्या सचिव होत्या. 2 दिवसापूर्वी त्यांची विभागीय आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. सकाळी विश्राम भवन प्रभारी आयुक्त तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. श्वेता सिंघल यांचा महाराष्ट्रातील प्रशासकीय अनुभव मोठा आहे. याआधी साताऱ्याच्या जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी यशस्वी कामगिरी गाजवली असून त्यांच्या प्रशासकीय कारकिर्दीची सुरुवात परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून अकोला येथून झाली होती. विभागीय आयुक्त पदभार स्वीकारताना उपायुक्त गजेंद्र बावणे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, विदर्भ प्रशासकीय प्रबोधिनीचे प्रमुख अजय लहाने, सहाय्यक आयुक्त तुकाराम टेकाळे, स्वीय सहाय्यक अतुल लवणकर यांच्यासह अन्य विभागीय प्रमुख उपस्थित होते. उल्लेखनीय बाब म्हणजे यापूर्वी आयुक्त डॉक्टर निधी पांडे या गेल्या आठवड्यापासून दीर्घ रजेवर असल्याने त्यांचा कार्यभार जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.